हांव मनीषा कोरकणकाक विनंती करता की दयानंद भाई सोपटे हांकां हांगा हांगा हाडचे. प्रभारी आदरणीय श्री गोविंद पर्वतकर हे आता थोड्याच वेळान हांगा येतले. हांव भाईक विनंती करता की तुमी हांगा बसका करची. त्याच बरोबर धरती दाखोवची केरीचे सरपंच एक अनुभवी जे जे आमकां ह्या पालये मतदारसंघात जे प्रभारी गोविंदजी पर्वतकर ते आज खास हांगा येयल्ले आसा. हांव तेंचे पार्टीच्या वतीन तेंच्या सगळ्यांचें स्वागत करता.
मायक मेळ्ळा काय काय करता? मातसो फाटी रे मातसो. सर, पुढे बघा. त्या वाटेन माझ्याकडे. हां.
सगळ्यांनी टाळयो वाजोवन ह्या कार्यक्रमाक या सरपंच
कधी येणार?
आता दुबावच ना, उत्तर गोव्यान भारतीय जनता पक्षान पंचवीस सीट डिक्लेअर केले, पण पंचवीस सिटांतले जवळ जवळ बारा कॅन्डिडेटांनी आता जरूर पेढे वाटपाक सुरवात केल्ली आसा. मागता हांव पालयेच्या सरपंच सुशांत गावडे.
आमचे हे सगळे आमचे मांद्रेचे आमचे माजी आमदार दयानंद भाई सोपटे, आमचे मगोचे आमदार जीत भाई आरोलकर, आमचे भाजपाचे सगळे कार्यकर्ते आणि आमचे युतीचे महाराष्ट्रवादी गोमंतकचे सर्व कार्यकर्ते आणि हे सगळे हांगा सगळे जमिल्ले आमचे सगळे कार्यकर्ते जे माझे सपोर्टर आहा, त्यांच्या सगळ्यांच्या सपोर्टरान माझे विजय निश्चित जातलो हे म्हाका पूर्ण खात्री आसा.
पार्टीचा देवा पक्षान जो इतलो डेव्हलपमेंटाचो जो ट्रेंड आहा तो इतलो फुडें येयल्लो आसा, त्यामुळे विरोधकान आपलो कॅन्डिडेट डिक्लेअर करपाक सुद्दां एक भीती वाडटा. हालींच एक.
धरती सिद्धार्थ नागोजी, केरी केरी तेरेखोल गांवचे सरपंच. आयज हांगा उपस्थित आमचे माजी आमदार दयानंद भाई सोपटे आनी आमचे परवलकर आनी आमची आतां झेडपी कॅन्डिडेट रावल्या मनीषा कोरकणकर, आमचे पालयेचे सरपंच, तशेंच सगळे सरपंच, उपसरपंच आणि पंच हांकां नमस्कार करता. आणि आयज आमी हांगासर आमची मनीषा कोरकणकर ही झेडपी इलेक्शनाक रावल्ली आसा, तांकां सपोर्ट करपाक येयल्ली आसा. तर बी जे पी आनी एम जी पी हे अलायन्स जाल्लेले आसात. तर आमकां जीत भाईन सांगलें की तुमी जी आमची मनीषा कोरकणकर ही आतां उमेदवारी रावल्ली आसा, तांकां तुमी सपोर्ट करचे. तर आमी आमचो सपोर्ट सदांच आसतलो आनी तिका निवडूनय आमी हाडटली. Thank you, देव बरें करूं.
ऑफिस इनॉग्रेशनाक येयल्ले आसात आनी आमच्या मदीं मांद्रे मतदारसंघाचे माजी आमदार दयानंद सोपटे बाई, तशेंच कर गोविंद करमलकर सर, तशेंच हरमलचे सरपंच सुशांत गावडे, तशेंच केरी सरपंच धरती नागोजी, तशेंच आमचे झेडपी कॅन्डिडेट मनीषा कोरकणकर, तशेंच इतर पंच सदस्य, तशेंच सरपंच, उपसरपंच, तशेंच हांगासर जमलेले ग्रामस्थ. आयज आमी हांगासर मनीषा कोरकणकर हांकां सपोर्ट करपाक येयल्ली आसा. ती बीजेपीची कॅन्डिडेट म्हूण आसा आनी तांकां आमी बहुमत मतांनी निवडून हाडची ही उतरां सोंपयता.
हरमल जिल्हा पंचायत मतदारसंघामधून बीजेपी मधून उमेदवारी मिळाल्याबद्दल फर्स्ट मनीषा संतोष कोरकणकर यांना कॉंग्रॅच्युलेशन. आणि मला माहीत आहे त्या उत्तम काम करणारच, कारण आमच्या आधी पाच वर्ष त्यांचा कार्यकाळ मी ऐकलेला आहे आणि त्यांनी अतिशय उत्तमरित्या कामगिरी केलेली आहे आणि यापुढेही करतील. आपण आज जमलोय ते ह्यासाठी आज या ऑफिसचं ओपनिंग होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही असाच त्यांना जसे आता जमलेले आहात तसेच सगळ्यांनी त्यांना तशीच साथ अगदी शेवटपर्यंत द्यायची आहे आणि त्यांना भरघोस मतांनी निवडून आणून द्यायचं आहे. आणि वन्स अगेन तुम्हाला गुड लक मॅडम.
राजकारण कोणी शिकयला? बायलांनी राजकारण करचें न्हू. आमी फक्त बायलांचो वापर मतापुरती, प्रचारापुरती न करता आयज खऱ्या रितीन जर बायलांक जर आमकां जर नांव करपाक जाय, आयज बायलांक जर फुडें व्हरपाक जाय जाल्यार भारतीय जनता पक्षान आयज पुरेपूर महिलांक लागून न्याय दिल्लो आसा. आनी म्हाका दिसता निश्चित रित्या आयज मोठ्या संख्येन महिला हांगा आसात आनी पुरुशय तांच्या बरोबर फाटी आमी म्हणटा एक जर जो पुरुशाक जर वयर सरपाक जाय जाल्यार तितलो महिलांचो आयज ताका साथ लागता. पण आता हे परते जाल्ले आसा, आयज महिला फुडें सरता पण पुरुशांचो तांकां सदैव साथ आसता. आयज चूल आनी मूल हेच्या पलीकडे महिला हांकां खंयच लक्ष दिनासले, पण आयज भारतीय जनता पक्षान आयज तांकां आयज बरे पैकी तांकां एक न्याय दिल्लो आसा. आनी निश्चित रित्या आयचे हेजे पयले नॉमिनेशन फॉर्म जे हरमल ह्या भागान भरलेले आसा, निश्चित रित्या ते हंड्रेड पर्संट ही बहुसंख्येन म्हाका दिसता मोठ्या मार्जिनान निवडून येतली. आनी आयचो हो जो क्रावड पळोवन जर पळोवपाक दिसता की सबंद मोरजी, कोरगांव आनी हरमल, पाली, किरे केरी, तिरेखोल हांगासरलो सगळो जो नागरीक उपस्थित आसा हांगासर आनी भारतीय जनता पक्षाचे जे सीट आमच्या मॅडमीक मेळ्ळे आसा, हंड्रेड पर्संट विजय हो निश्चित आसा.
आमकां एकच करपाचें आसा की जे दीस रात ह्या जनते खातीर, ह्या भारत देशा खातीर आनी गोंया राज्या खातीर काम करतात, तांकां खंय तरी एक आमी तेंच्या कामाची पोच पावती जर दितले जाल्यार आज वेळ येयल्ली आसा हे जिल्हा पंचायत निवडणुकेच्या माध्यमातून आमी सगळ्यांनी तेंचो मान राखपाची गरज आसा. आनी मान जर आमी राखतले जाल्यार ह्या जिल्हा पंचायत निवडणुकीत भारतीय जनता पार्टी जेचे चिन्ह जे कमळ आसा त्या कमळाचेरच शिक्को मारून ही कमळाची म्हणजे आमची भारतीय जनता पार्टीची ह्या भागाची जी उमेदवार ह्या जाका दिल्ली आसा, ज्याने नॉमिनेशन फॉर्म भरले आसा, ती सौभाग्यवती मनीषा कोरकणकर हाका भरपूर मतांनी निवडून दिवप म्हणजेच आमी खंय तरी आदरणीय ह्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, त्याचबरोबर गोंय राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांकां खंय तरी एक तेंच्या कामाची पोच पावती दितले अशें आमी गृहीत धरपाक जाय. कारण वेगवेगळ्या निवडणुकीतून म्हणजे पहिली म्हणजे हांव जिल्हा पंचायत निवडणुकीन जिखलेलो आहा, तेच्या उपरांत आमदारय केल्लो आहा तुमी, म्हणजे म्हाका अनुभव आसा की जे कार्यकर्ते जे आसात, जे आमचे हितचिंतक जे आसात, ते नक्कीच ह्या भारतीय जनता पक्षाचे डेव्हलपमेंट म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट पळयतात, त्या पळयतात की घरा घरांनी ज्यो योजना लोकां खातीर राबयल्यात ते पावयल्ले आसात. म्हणून तुमकां सगळ्यांक एक आव्हान करता, बाबा गर्दी जमली म्हणून आमी खोशयेन रावप ना, कारण म्हाका भरपूर अनुभव येयल्लो आसा. कारण गर्दी जमली म्हणजे सगळे आपले वोटर नसतात, पण नक्कीच म्हाका दिसता जवळ जवळ देड वार जायसर तुमी जे हांगा ह्या कार्यक्रमाच्या निमित्तान जे जमलेले आहात, तुमच्या मनान आणि काळजान ह्या भारतीय जनता पक्षाबद्दल आदर आणि प्रेम आसा. नक्कीच तुम्ही ठरवलेले आसा की येणारे हे जिल्हा पंचायत निवडणुकी जी वीस डिसेंबराक जातली, त्या वीस डिसेंबरा दिसा आमची जी उमेदवारी जे उमेदवार जे आसा मनीषा कोरकणकर आणि त्या बॅलट जे पेपर आसतले त्या बॅलट पेपराचे जे कमळाचे चिन्ह आसतले त्या कमळाचेर शिक्को मारून भरपूर मतांनी ताका निवडून दिवचे. नक्कीच हे काम तुम्ही करतले अशी आशा बाळगता आणि करपाची गरज आसा, नक्कीच तुम्ही करतले अशें परत एकदा तुमचे कडसून म्हणजे उमेद म्हणजे मनान आशा धरता आणि माझे हे भाशण सोंपयता.
विचार केला.
अनेक स्किमी केल्या, महिला खातीर स्किमी, भुरग्यां खातीर स्किमी, शिक्षणा खातीर स्किमी. आणि आतांच्या आमच्या माझ्या आमदारान सांगला की माझे घर ही स्कीम जाताली कशें की कोणी तरी वयतालो, हायकोर्टाची ऑर्डर हाडटालो, घर मोडचें पडटालें. मागीर आमकां सांगलें ही घरां मोडली, ती घरां मोडली. आमच्या सरकारान प्रमोद सावंत जो मुख्यमंत्री जेणे लोकांचो विचार केलो आणि फुडें हेजे फुडें कोणाचेच घर खंयच्याच हायकोर्टाच्या कोर्टाच्या ऑर्डरीन मोडपाक वयचें ना हेजी वेवस्था करपा खातीर रेव्हेन्यू कोडान अमेंडमेंट केली आणि म्हजें घर ही योजना हाडली आणि काही दिसांनी प्रत्येकाचे घर हे म्हजें घर जातलें, तेजे नांवार जातलें, ताका सनद मेळटली आनी ते सनद मेळ्ळ्या उपरांत खंयचेच कोर्ट किंवा खंयचोच आदेश ते घर मोडपाक शकचे ना. हो गोंयकारां खातीर दिल्लो व्हडलो एक व्हडलो व्हडली एक भेट आसा अशें म्हाका दिसता. आनी अश्यो अनेक स्किमी आसा. हांव आतां सोपटेबाब एका कॉर्पोरेशनाचो बाल भवनाचो चेअरमॅन आसा. शिक्षण क्षेत्रांतलें काम, भुरग्यां खातीर शिक्षण, तांकां वाचनालय हे वगैरे वगैरे त्या कामान आसा. हांव एका कॉर्पोरेशनात चेअरमॅन आसा, ज्या चेअरमॅन ज्या कॉर्पोरेशनान आमी भुरग्यां खातीर लोन दिता. गोंयांतलो खंयचोच भुरगो पयशे ना म्हणून शिक्षणा वचून वंचीत रावचो ना हे सरकारान सोय केल्ली आसा. अश्यो अनेक आसा गोश्टी. भारतीय जनता पार्टी कितें काम करता तें तुमी पळयलां, गेली अनेक वर्सां तुमी पळयलां, तिजें काम तुमी सरपंच म्हणून पळयल्या. त्यामुळे तुम्ही ज्या संख्येन हांगा जमलेले आसा, तुमचो सपोर्ट भारतीय जनता पार्टी आनी महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाची युती आसा. त्यामुळे हो विजय जो आसा नंबर वन हो पयलो पयलो रिजल्ट मेळटलो पळय तो नंबर वन मतदारसंघाचो मेळटलो आनी रिजल्टान म्हणजे आमचो निकाल बऱ्या मतांनी, अधिकतम मतांनी आमचो हो सीट निवडून येतलो आनी पयलो रिजल्ट आसतलो जो झेडपी झेडपी खातीर गेली अनेक वर्सां आमचो अध्यक्ष आसता जे उत्तर गोंयांत, तसो हे फावटी पयलो सीट येवन आमी नांदी सुरू करतले आनी बरे भशेन तुमी आनी अनेक आमी काल कालच्यान आमी व्हिडिओ घेता. आमी काल इलेक्शन कमिटीची मिटींग घेतली. भारतीय जनता पार्टीचें काम कशें चलता तुमकां सगळ्यांक खबर आसा. आमी आतां हांगासर सगळे तुमी जमलेले आसा, तुमचो सहकार्य आमकां सगळ्यांक आसा म्हणून तुमी प्रेमान हांगा येयल्ले आसा. कमिटी काडटा, बूथ कमिटी काडटा, बुथा बुथार आमी भोंवतले, प्रचार करतले, तुमच्या मुखार येतले, तुमचे कडेन पत्रक पावतले आनी ह्या सगळ्याचो परिणाम म्हणून मोठ्या संख्येन तुमी आमचो जो झेडपी सीट आसा तो मनीषाबायक निवडून हाडचे अशें तुमचे कडेन आवाहन करता आनी म्हजे दोन शब्द सोंपयता. देव बरें करूं.
विजय असो. मातरम मातरम. विजय असो. विजय असो.